श्री स्वामी समर्थ. आज आहे पिठोरी amavasya. तर पिठोरी अमावस्याला काय करावे आणि काय करू नये, तसेच अनेक असे प्रश्न अमावस्यासंबंधी आहेत, ते आपण पाहूया. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आनंदी आयुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वती आणि 64 योगिनींची पूजा करतात. पिठोरी अमावस्याच्या दिवशी पूर्वजांना स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान करणे खूप फायदेशीर आहे. पितृपक्ष अमावस्याला काय करावे? शिजवलेल्या भाताचे छोटे छोटे भाग घ्या, त्यात तीळ, तूप आणि बारळी मिसळा आणि त्यांना पिंड नावाचे लहान गोल गोळे बनवा. हे पिंड पूर्वजांच्या भौतिक शरीराचे आणि पोषणाचे प्रतिनिधित्व करतात. हे पिंड केळीच्या पानावर किंवा स्वच्छ प्लेटवर अर्पण करा. मंत्र किंवा प्रार्थना म्हणत असताना amavasya म्हणत असताना अमावस्याला काय करू नये? केस आणि नखे कापू नका. अमावस्येच्या दिवशी केस आणि नखे कापणे टाळा, कारण ते अशुभ मानले जाते. तसेच 6 शुभ कार्य टाळा. लोकांनी लग्न, मुंडन, नवीन वाहन खरेदी, नवीन व्यवसाय उपक्रम आणि गृहप्रवेश यांसारखे कोणतेही शुभ कार्य करू नये. पिठोरी अमावस्याला काय दान करावे? शिजवलेले जेवण. गरजूंना तांदूळ, डाळ आणि इतर पौष्टिक पदार्थ वाटले जातात. सुखे रेशन, तांदूळ, गहू, डाळ, तेल आणि साखर यांसारख्या मुख्य वस्तूंचे दान केल्याने कुटुंब स्वतः जेवण बनवू शकतात. कपडे, नवीन किंवा हलक्या वापराच्या कपड्यांना नेहमीच मागणी असते, विशेषतः हिवाळ्यात. पितृ अमावस्येला आपण काय दान करावे? देणगीचे महत्त्व. पितृपक्षात दान केल्याने दुप्पट पुण्यफळ मिळते असे म्हटले जाते. पितृपक्षाच्या शेवटच्या दिवशी गाय आणि तूप दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. यासोबतच ब्राह्मण आणि गरिबांना अन्नदान करणे आणि या दिवशी गूळ, तांदूळ आणि गहू दान केल्याने विशेष पुण्य मिळते. अमावस्याला पितृदोषासाठी काय करावे? मौनी अमावस्याला पूर्वज पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृदोष दूर करण्यासाठी पवित्र स्नान, तर्पण, दान, पिंपळाच्या झाडाची पूजा, नद्यांमध्ये अर्पण, हवन आणि गायींना चारा घालणे असे उपाय करा. या कृतीमुळे शांती, समृद्धी आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. अमावस्याला केस कापले तर काय होईल? अमावस्येच्या काळात लोकांनी नखे किंवा केस कापणे टाळावे, कारण त्यांना पितृदोषाचे भयानक दुष्परिणाम होऊ शकतात. लोकांना केस न धुण्याचा सल्ला देखील दिला जातो, कारण त्यामुळे त्यांच्या कुंडलीत अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. अमावस्याला कोणत्या भाज्या टाळाव्यात? amavasya तिथीचे अनेक फायदे. लसूण आणि कांदे, तामसिक पाककृती, मांसाहारी पदार्थ, अल्कोहोल, मशरूम, ड्रमस्टिक्स, बीट आणि इतर पदार्थांचे सेवन रोखण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतात. कोणत्या दिवशी तेल दान करावे? हे दान सहसा शनिवारी केले जाते, जे शनीचा दिवस आहे, ज्यामुळे ते आणखी शक्तिशाली बनते. आध्यात्मिकदृष्ट्या मोहरीचे तेल शुद्धीकरण आणि नकारात्मकतेपासून मुक्ततेचे प्रतीक आहे. दात्याच्या कर्म वाढवते आणि आर्थिक स्थिरता आणि मनशांती वाढवते. अमावस्याला काय करावे आणि काय करू नये? अमावस्याला पूर्वजांना प्रार्थना करणे, उपवास करणे आणि पवित्र स्थलांना भेट देणे यांसारखे विधी करण्याचा सल्ला दिला जातो. या दिवशी नकारात्मक विचारांचे वादविवाद आणि हानिकारक कार्यामध्ये सहभागी होणे टाळणे देखील महत्त्वाचे आहे. अमावस्याला कोणत्या देवाची पूजा केली जाते? अमावस्याला कोणत्या हिंदू देवाची पूजा करावी? भगवान शिव, देवी कृपा, दैवी कृपा आणि आध्यात्मिक संरक्षणासाठी मा काली, नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आणि आंतरिक शक्ती मिळवण्यासाठी भगवान विष्णू, पूर्वजांच्या आशीर्वादासाठी आणि कर्म शुद्धी करण्यासाठी. केस कापण्यासाठी कोणते दिवस अशुभ आहेत? आरोग्याच्या चिंताव्यतिरिक्त अनेक परंपरांमध्ये मंगळवार हा आर्थिक बाबींसाठी अशुभ दिवस मानला जातो. केसांना संपत्ती आणि चैतन्य यांचे प्रतीक मानले जाते, म्हणून मंगळवारी केस कापल्याने तुमची समृद्धी कमकुवत होते असे मानले जाते. जणू काही केस कापून तुम्ही तुमचे नशीब किंवा आर्थिक वाढ देखील कमी करत आहात. अमावस्याला केस धुणे योग्य आहे का? अमावस्याला केस धुणे टाळा. असे मानले जाते की पितृदोष पूर्वजांचे असंतुलन आमंत्रण देते. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार केस धुवू नका. हे दिवस आध्यात्मिकदृष्ट्या कठीण मानले जातात आणि केस धुण्याचे विपुलता आशीर्वाद किंवा नशिबात अडथळा येऊ शकतो. अमावस्याला भात खाऊ शकतो का? अशा शुभ दिवशी धान्य पूर्णपणे टाळणे चांगले, परंतु जे ते खातात ते समा तांदूळ आणि बकव्हीट कुट्टू सारखे हलके आणि सहज पचणारे पर्याय निवडू शकतात. अमावस्याचा नियम काय आहे? चंद्र कॅलेंडरमध्ये महिन्यातून एकदा येणारी amavasya ही सर्वात काळी रात्र असते, जेव्हा चंद्र आकाशातून पूर्णपणे अनुपस्थित असतो. जरी हा दिवस अनेकदा नकारात्मक ऊर्जेशी संबंधित असला तरी तो खोल आध्यात्मिक चिंतन, पूर्वजांची पूजा आणि शक्तिशाली विधीचा काळ मानला जातो. दान करण्यासाठी सर्वात चांगली गोष्ट कोणती? अन्न, कपडे आणि स्वच्छता उत्पादने यांसारख्या जीवनावश्यक वस्तू केवळ आराम देत नाही, तर स्थिरता आणि सक्षमीकरणाच्या दिशेने पाऊल टाकण्याचे काम देखील करतात. हे देणगे त्यांचे जीवन पुन्हा निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींसाठी दरी भरून काढण्यास मदत करतात. त्यांना आत्मविश्वास आणि प्रतिष्ठा परत मिळवण्यासाठी साधने देतात. अमावस्येला काय टाळावे? मुलांना मोठ्यांना गोंधळलेले खेळ किंवा क्रियाकलाप टाळण्यास प्रोत्साहित करा आणि त्याऐवजी शांत घरातील खेळावर लक्ष केंद्रित करा. अन्न वाया घालवणे टाळा. मुलांना अन्न वाया घालवू नये यांचे महत्त्व शिकवा, विशेषतः अमावस्येला जेव्हा पूर्वजांना नैवेद्य दाखवले जातात. संसाधनाचा आदर करण्यावर भर द्या. अमावस्येच्या रात्री मुलांसाठी काय करावे आणि काय करू नये? हिंदू धर्मात अमावस्येचा दिवस अमावस्येला खोल आध्यात्मिक महत्त्व आहे. प्रार्थना आणि विधीसाठी हा एक महत्त्वाचा दिवस असला तरी काही परंपरानुसार मुलांसाठी अतिरिक्त काळजी घेतली पाहिजे. हिंदू श्रद्धा आणि व्यावहारिक ज्ञानावर आधारित अमावस्येच्या रात्री मुलांसाठी काय करावे आणि काय करू नये? कौटुंबिक प्रार्थनेत सहभागी होण्यास प्रोत्साहन द्या. मुलांना साध्या प्रार्थनामध्ये किंवा दिवे लावण्यासारख्या किंवा पूर्वजांना फुले अर्पण करणाऱ्यांसारख्या विधीमध्ये सहभागी करा. यामुळे त्यांना त्यांच्या आध्यात्मिक मुळाशी जोडण्यास आणि कौटुंबिक परंपरांचे महत्त्व समजण्यास मदत होईल. पूर्वजांच्या गोष्टी सांगा. amavasya हा पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी समर्पित दिवस आहे. मुलांना त्यांच्या वारसाबद्दल शिकवण्यासाठी, वडिलांबद्दल कृतज्ञता आणि आदराची भावना निर्माण करण्यासाठी कौटुंबिक कथा, सांस्कृतिक कथा किंवा नैतिक धडे शेअर करा. शांत वातावरण निर्माण करा. amavasya हा आध्यात्मिक ऊर्जेचा काल मानला जात असल्याने मुलांनी ही संध्याकाळ शांत वातावरणात घालवावी याची खात्री करा. ध्यान किंवा चित्रकला किंवा कथन यांसारख्या शांत क्रियाकलाप मदत करू शकतात. त्यांना दान धर्मात सहभागी करा. दयाळूपणा आणि निस्वार्थीपणाचे प्रतीक असलेल्या अमावस्येला गरजूंना लहान देणग्या किंवा अन्न देऊन मुलांना देण्याचे मूल्य शिकवा. या गोष्टी करू नका. रात्री बाहेर जाणे टाळा. हिंदू परंपरेनुसार अमावस्येच्या रात्री नकारात्मक ऊर्जा अधिक सक्रिय असतात. आध्यात्मिकदृष्ट्या संवेदनशील असल्याने मुलांनी त्यांच्या संरक्षणासाठी अंधार पडल्यानंतर बाहेर पडणे टाळावे. रफ प्ले किंवा मोठ्या आवाजातील क्रियाकलापांमध्ये सहभागी होऊ नका. amavasya हा आत्मनिरीक्षण आणि शांत चिंतनाचा काळ मानला जातो. मुलांना मोठ्याने गोंधळलेले खेळ किंवा क्रियाकलाप टाळण्यास प्रोत्साहित करा आणि त्याऐवजी शांत घरातील खेळावर लक्ष केंद्रित करा. अन्न वाया घालवू नका. मुलांना अन्न वाया घालवू नये याचे महत्त्व शिकवा, विशेषतः अमावस्येला जेव्हा पूर्वजांना नैवेद्य दाखवले जातात आणि संसाधनाचा आदर करण्यावर भर दिला जातो.
भीतीदायक किंवा हिंसक माध्यमे पाहणे टाळा. मुलांना नकारात्मकता किंवा भीती असलेले चित्रपट किंवा कार्यक्रमापासून दूर ठेवा, कारण अमावस्याच्या रात्रीची ऊर्जा आधीच संवेदनशील असल्याचे मानले जाते. या करा आणि करू नका या सूचनांचे पालन करून पालक हे सुनिश्चित करू शकतात की त्यांची मुले सुरक्षित राहतील, त्यांच्या सांस्कृतिक मूल्यांशी जोडलेले राहतील आणि अमावस्येच्या रात्री नकारात्मक प्रभावापासून सुरक्षित राहतील. अमावस्येच्या रात्री मुलांनी घरात का राहावे? हिंदू परंपरेनुसार अमावस्येच्या रात्री नकारात्मक ऊर्जा अधिक सक्रिय असतात आणि मुलांना आध्यात्मिकदृष्ट्या संवेदनशील मानले जाते, म्हणून घरात राहिल्याने संरक्षण मिळते. अमावस्याला मुले घरात कोणते उपक्रम करू शकतात? मुले कौटुंबिक प्रार्थनेत सहभागी होऊ शकतात, पूर्वजांच्या कथा ऐकू शकतात आणि ध्यान किंवा चित्रकला यांसारखे शांत करणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी होऊ शकतात. अमावस्येला मांसाहार का टाळावा? amavasya हा आध्यात्मिक शुद्धीकरण आणि धार्मिक विधीचा काळ आहे. या काळात शाकाहारी अन्न सेवन करणे हे शुद्धता राखण्याच्या पद्धतीशी सुसंगत आहे. अमावस्येला एखाद्याचा मृत्यू झाला तर काय होते? अमावस्याला मृत्यू येणे हे इतरांसाठी चांगले असते. अमावस्याला तुमच्या मातृ आणि पितृ पूर्वजांशी संबंध प्रस्थापित करण्याचा एक शक्तिशाली काल असतो. या दिवशी विधी केल्याने तुमच्या जीवनातील सर्व पैलूंमधील ऊर्जा, अडथळे, नकारात्मकता, वाईट आणि कमतरता दूर होतात. कोणत्या दिवशी आपण पैसे देऊ नये? ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ ग्रह हा कर्जाचा कारक ग्रह मानला जातो. मंगळवारी किंवा शनिवारी कधीही कर्ज घेऊ नका. मंगळवारी ते फेडणे चांगले. त्याचप्रमाणे बुधवार आणि शुक्रवारी कधीही कर्ज देऊ नका. पिठोरी अमावस्येच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने विशेष फळ मिळते. जर तुम्ही गंगेच्या काठावर जाऊ शकत नसाल तर घरी स्नानाच्या पाण्यात थोडे गंगाजळ मिसळा. स्नान केल्यानंतर पांढरे कपडे घाला आणि पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करा. पूर्वजांच्या नावाने ब्राह्मणांना अन्नदान करा. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण होतात. 11 दिव्यांनी मुलांना का ओवाळावे? पिठोरी amavasya आणि आई आणि मुलांसाठी अतिशय महत्त्वाची असते. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, संरक्षणासाठी या दिवशी उपाय केले जातात. पिठोरी अमावस्याच्या दिवशी कणकेचे 11 दिवे तयार करून प्रज्वलित करा. आपल्या मुलांना एकत्रित बसून त्यांना ओवाळा. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की कोणतीही amavasya असो किंवा पिठोरी amavasya असो, कोणत्याही अमावस्याला कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नयेत ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.